कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी गाव सोडून शहरात दाम्पत्य स्थायिक झाले. मिळेल ती मजुरी करून कुटुंबाचं पालन पोषण पती पत्नी करू लागले. मात्र या मजुरीवर घर चालवणे कठीण होत होते. कधी कधी हाताला काम मिळत नव्हते. त्यामुळे एका शाळेत कामाच्या शोधासाठी जात होते. मात्र अर्ध्या रस्त्यातच हिराबाई चुनीलाल सरोदे यांच्यावर काळाने झडप घातली आणि होत्याचं नव्हतं झालं. नंदुरबार तालुक्यातील खोडसगाव येथील चुनीलाल सरोदे आणि त्यांची पत्नी हिराबाई चुनीलाल सरोदे वय वर्ष बेचाळीस हे दाम्पत्य गाव सोडून शहरात रोजगारीसाठी आले होते. काही दिवसातच त्यांना एका शाळेत तात्पुरत्या स्वरूपात कामही मिळाले. थोड्या कालावधीनंतर वर्षभरापूर्वी त्यांचे हातातील काम सुटले. घरची परिस्थिती बिकट असल्यामुळे मिळेल ते काम करून कुटुंबाचे पालनपोषण ते करत होते. पती पत्नी मजुरीचे काम करत होते. दरम्यान त्यांना माहिती मिळाली की शहराबाहेरील एका शाळेत जागा रिक्त आहे आणि त्यांना कामासाठी माणसांची गरज आहे. त्यामुळे तेवीस जुलै रोजी बुधवारी सकाळी साडेआठ वाजेच्या सुमारास कामाच्या शोधासाठी त्यांच्या दुचाकीवर ते निघाले. मात्र अर्ध्या रस्त्यातच हिराबाई चुनीलाल सरोदे यांच्यावर काळाने झडप घातली आणि होत्याचं नव्हतं झालं.